तायडे सर हे आपल्याला मार्गदर्शन करतील असं मी त्यांना विनंती करतो. महिला प्रतिनिधी पत्रकार यांना मी विनंती करतो की त्यांनी आपलं दोन शब्द थोडक्यात व्यक्त करावे असं मी त्यांना विनंती करतो. अपेक्षा नेहमीच आमच्या पाठीशी असतात, म्हणूनच हा द्वितीय वर्धापन दिन सोहळा आपण थाटामाटात साजरा करत आहोत.
असं घ्यायचं.
नेमकंच रोपट्यांचं एक मोठं वटवृक्षामध्ये रूपांतर होणार आहे. फक्त आपल्याला आपल्या सर्वांचं मार्गदर्शन आणि गरजेचं आहे.
मदत ना.
या आम्हाला करावं.
बाळशास्त्री जांभेकर, आजचे महिला संपादिका अनुपम की ज्या ज्या महामानवांनी इथल्या बहुजनांच्या उत्थानाकरिता त्या सर्व महामानवांना लाईव्ह एक्सप्रेसच्या दुसऱ्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित केलेल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय झेंडके सर, आमचे मार्गदर्शक बुलढाणा जिल्हा ग्रामीण पत्रकार संघाचे अध्यक्ष तथा विदर्भ पत्रकारचे आवृत्ती संपादक बापू देशमुख, सन्माननीय व्यासपीठ या कार्यक्रमाचे आयोजक गोपाळराव यंगड आणि ज्यांचा विशेष उल्लेख करावा म्हणजे CCTV कॅमेराला लागले असे क्षण टिपणारे आमचे प्रशांत सोनवणे, उपस्थित सर्व पत्रकार बंधूंनो, मी फारसं बोलणार नाही कारण आमचे अध्यक्ष आधी बोललेले आहेत आणि पत्रकार संघाने आपण बोलायला नको होतं, पण हा वर्धापन दिन आहे म्हणून स्टार भारत लाईव्ह एक्सप्रेसच्या दुसऱ्या वर्धापन दिनानिमित्त मी तुम्हा सर्वांना शुभेच्छा देतो. या चॅनलची उत्तरोत्तर प्रगती व्हावी अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि हे पत्रकाराबद्दल बापूंनी जे सांगितलेलं आहे ते तुम्हाला सर्वांना माहीतच आहे, आपले अनुभव आहेतच. आणि पत्रकार मध्ये लोकांच्या नजरेमध्ये एक विरोधक दिसतो, वास्तविकता आपण सत्य भूमिका मांडतो. पत्रकार हा शासनाचा खऱ्या अर्थाने डोळा आहे, जनतेचा डोळा आहे की ज्या ज्या चुका शासनाकडून होतात, प्रशासनाकडून होतात, लोकप्रतिनिधी होतात, त्या चुका त्यांच्या लक्षात आणण्याचं काम पत्रकार करतो. मात्र या सध्या असं झालेलं आहे, जर कोणाची बातमी छापली की तो गैरसमज करून घेतो आणि त्या पत्रकाराची जी भूमिका असते, त्याच्या मनात जे तळमळ असते, त्याची समाजसेवेची वृत्ती असते, त्याच्यापासून तो थोडा प्रवृत्त होण्याचे अंदाज असतो, शक्यता असते. तरी आपण न डबकता वास्तविकता पत्रकारांनी कोणाच्याही विरोधकांना न डबकता आपण आपलं काम केलं पाहिजे आणि आपली भूमिका निभावली पाहिजे. कारण आपण खऱ्या अर्थाने या लोकशाहीचे चौथे आधारस्तंभ आहोत आणि एक आधारस्तंभ जर कमजोर पडला तर या लोकशाही टिकणार नाही. म्हणून ह्या सगळ्या गोष्टी आपण बाजूला ठेवून विरोधकाचा विरोध पत्करून त्याच्या कुठल्याही प्रकारे लक्ष न देता आपण आपलं काम करत राहावं एवढी सर्वांना विनंती करतो. पुनश्च स्टार भारत लाईव्हच्या वर्धापन दिनाच्या शुभेच्छा देतो. या चॅनलचे उत्तरोत्तर आणखी प्रगती व्हावं आणि 20व्या वर्धापन दिनाला आम्ही हजर राहावे आणि शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
आणि 20व्या वर्धापन दिनाला आम्ही नक्कीच तुम्हाला आमंत्रित करू.